Nagpur आतील बीफ कटलेट प्रकरणी आता पोलिसांकडून लाहोरी बारचं ते बिल जप्त करण्यात आलेलं आहे. साडेतीन हजार रुपयांच्या त्या बिलात कुठेही बीफ कटलेटचा खाल्ल्याचा उल्लेख नसल्याचा सध्या समोर आलाय. अपघात प्रकरणातील तिघांनीही बीफ कटलेट खाल्ल्याचा आरोप खासदार संजय राऊत यांनी कालच केलेला होता. बीफ कटलेट खाल्ल्याच्या आरोपावरून लाहोरी बारच्या मालकाकडून संजय राऊत यांच्या विरोधात बदनामीची पोलीस तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली आहे. संजय राऊत यांच्या विरोधाला विरोधात आता लाहोरी बारचे मालक न्यायालयात जाणार अशी सुद्धा माहिती मिळते. महत्त्वाची बातमी आपण या संदर्भातली पाहतोय.
बीफचा उल्लेख आल्याबरोबर पोलीस स्वतः पुढे येऊन सांगतायत की असं काही नाही. ज्या देशामध्ये इलेक्ट्रॉनिक मशीनमधली मतं बदलली जाऊ शकतात, भाजपला सगळं सोपं आहे. हे बिल सापडल्याने बिलात काही नाही या गोष्टीवरती विश्वास नाही, ठीक आहे. हा पोलीस तपासाचा विषय नक्कीच आहे. कोणी काय खावं, बीफ खाणं हा काय राष्ट्रीय अपराध नाही, त्याच्यामुळे कोणी काय खाल्लं आणि ते खाल्ल्यामुळे ते गुन्हेगार आहे असं आमचा पक्ष कधीच मानणार नाही. पोलीस तपास करू द्या, योग्य वेळी मी सांगतो काय सांगायचं.
तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आपण पाहिलेलं होतं संजय राऊत यांनी या प्रकरणासंदर्भात अनेक आरोप केलेले होते, त्यामध्ये बीफ कटलेटचा सुद्धा उल्लेख होता. मात्र त्या संदर्भातलं आता जे बारचं बिल आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे, नेमका काय उल्लेख आहे त्यामध्ये?
नक्की गौरी, कारण ज्याप्रमाणे अपघाताचं हे प्रकरण होतं आणि आता हे बीफवर जाऊन अडकल्याचं आपल्याला दिसून येत आहे. कारण ज्या दिवशी अपघात झालेला होता म्हणजे मध्यरात्री, रविवारीच्या मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास हा अपघात झालेला होता आणि ज्या बारमधून आणि रेस्टॉरंटमधून हे sanket bawankule यांच्यासह दोन्ही मित्र जेव्हा बाहेर निघालेले होते तर जे बिल सापडलेलं होतं त्या बिलावर मद्यासोबतच बीफ कटलेटचाही उल्लेख असल्याचा खळबळजनक दावा संजय राऊत यांनी केलेला होता. त्यानंतर पोलीस कामाला लागलेले होते आणि पोलिसांनी ते बिल जप्त केलं. हे बिल जवळपास साडेतीन हजार रुपयाचं आहे, मात्र त्यावर बिल या बिलावर कुठेही बीफ कटलेटचा उल्लेख नसल्याची पोलिसांनी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर केवळ मद्य आहे.
हम्म.
त्यानंतर आता संजय राऊतांनी म्हटलेलं आहे की बीफ कटलेट चं हे बिल जेव्हा सांगितलं तेव्हा पोलिसांना तब्बल चार दिवस का लागले हा प्रश्न आता संजय राऊत यांनी उपस्थित केलेला आहे. वेळेत तपास का केलेला नाही, प्रॉपर तपास का केलेला नाही असाही प्रश्न आता संजय राऊत यांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे आता नेमकं या प्रकरणी आता समोर काय होतं किंवा आरोप प्रत्यारोपांच्या फैरी कोणाकडनं झाडण्यात येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हो नक्की जितेंद्र, या प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल.
गौरी.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.